सुमारे पाचशे वर्षानंतर प्रभू श्रीराम पुन्हा एकदा मंदिरात बसत असल्याचे आपण सगळे साक्षीदार असणार असल्याचे सामाजिक कार्यकर्ते हर्षद भोपे यांनी म्हटले आहे. बावीस जानेवारी दोन हजार चोवीस हा दिवस पुढील दहा हजार वर्षांपर्यंत आठवणीत राहणारा क्षण असून हा दिवस आपण सगळ्यांनी नक्की साजरा केला पाहिजे. अखेर सत्याचा विजय होऊन आपला राजा पाचशे वर्षानंतर पुन्हा प्रकट झाल्याचे सर्वांनीच मान्य केले असून संपूर्ण देशभरात हा उत्सव आपण सर्वांनी एकत्र साजरा करण्याचे आवाहन हर्षद भोपे यांनी केले आहे.
जय श्रीराम. येत्या बावीस तारखेला बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी आपले प्रभू श्रीराम हे अयोध्या या ठिकाणी मंदिरामध्ये विराजमान होणार आहेत. त्याचा प्राणप्रतिष्ठा हा कार्यक्रम त्या दिवशी होणार आहे. सर्व भारतवासियांना, सर्व हिंदू बांधवांना माझं एक वि आव्हान असेल की त्या दिवशी आपण आपल्या परिसरामध्ये हा दिवस देवदिवाळी म्हणून साजरी करूया. या दिवशी आपण आपल्या परिसरातील मंदिराची स्वच्छता करून त्या ठिकाणी पणत्या, रांगोळी तसेच आकाशकंदील आपण लावूया. आपलास म घरी जरी आपण रांगोळी करून त्या ठिकाणी पणत्या आणि आकाशकंदील लावू शकता. तसेच आपल्या कॉम्प्लेक्समध्ये आपण हा हा दिवस साजरा करू शकता. मंडळातर्फे आपण हा दिवस साजरा करू शकता. आपणास नक्की या दिवसाचं साक्ष या दिवसाचा आपल्याला साक्षीदार व्हायचं आहे. पाचशे वर्षानंतर हा ऐतिहासिक क्षण आपणास पाहायला मिळत आहे. हे आपण आपल्या जीवाचे आपण आपल्या जीवनाचे भाग्य समजूया. याविषयी आपणास नक्की सांगेन की हा दिवस आपण सर्व मतभेद, सर्व आपल्या परिसरातील किंवा तालुक्यातील, जिल्ह्यातील जे काय किंवा राज्यामधील आपले जे मतभेद आहेत ते बाजूला ठेवूया. हा कोणत्या एक दिवसाचा झालेला निर्णय नाही आहे. ह्या ह्या झालेल्या निर्णयाचं आणि ह्या दिवसाचं ऐतिहासिक महत्त्व हे दोनशे पाचशे वर्ष नव्हे ते पाच ते दहा हजार वर्ष ह्या निर्णयाचं ऐतिहासिक हे सर्व कोरले जाणार आहे. तर आपण काही क्षुल्लक थोड्या कारणामुळे आपण या कार्यक्रमामध्ये सहभागी होऊ शकलो नाही, तर ही आपल्या पुढच्या पिढीकरता, आपल्या पुढील हिंदू धर्मातील सर्व सणांमध्ये हा आपण खंत बाळगू की आपल्या पूर्वजांनी हा दिवस साजरा केला नाही आणि ही चर्चा कायम स्वरूपाची राहील की या दिवशी आपल्या परिसरामध्ये ह्या या व्यक्तींनी हा उत्सव, हा दिवस साजरा केला नाही. म्हणजे भारत देशामध्ये आपण राहतो आणि प्रभू रामचंद्राचे जर आपण हा हा स- दिवस साजरा करू शकलो नाही किंवा त्या दिवशी आपण काही कार्यक्रम करू शकलो नाही तर ही खंत कायमस्वरूपी राहणार. आपणास एक विनंती असेल की हा दिवस आपण साजरा करताना आपल्या परिसरातील, आपल्या गावामध्ये किंवा आपल्या शहरामध्ये किंवा आपल्या जिथे आपण असू त्या ठिकाणी काही भटके जाती जमाती ज जमाती पेडलर्स हे व्यवसायाकरता ह्या गावातून त्या गावात, त्या गावातून दुसऱ्या गावामध्ये फिरत असतात. त्यांना काही हे विषय माहिती नसतात. तर हा जो ऐतिहासिक निर्णय झालेला आहे त्याचं महत्त्व त्यांना सांगा. त्यांना त्या दिवशी काहीतरी गोड पदार्थ द्या, त्यांना दोन पणत्या, जमलंच तर आकाशकंदील हे त्यांना द्या आणि त्यांनाही आपल्या धर्माविषयीची जागृती आणि आपल्या प्रभू श्री रामचंद्र यांचं जे प्राणप्रतिष्ठेचा कार्यक्रम आहे त्याचा साक्षीदार बनवा. आणि आपण सर्वजण नक्कीच या प्रसंगाचे साक्षीदार होणार. आपलं भाग्य आहे की आपण या दिवशी हे प्रत्यक्ष डोळ्यांनी पाहत आहोत. तरी सर्वांना हा संदेश सर्वांपर्यंत पोचवा. जय श्रीराम.
प्रतिनिधी ऋतिकेश रोकडे, Lokpalak न्यूज, badlapur.